बंद झालेल्या रस्त्याचे काम पुन्हा सुरू करा, अन्यथा आंदोलन. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेले रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा मालधक्का रोड येथील रहिवाशांतर्फे विभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. महात्मा ज्योतिबा फुले नगर, रमाबाई आंबेडकर नगर, गुलाबवाडी मालधक्का रोड येथील विकास चंद्र मोरे यांच्या घरापासून ते बाबा पॉईंट पर्यंतच्या रस्त्याचे काम भुयारी गटारीचे काम झाल्यापासून गेले अनेक वर्षापासून रखडलेले असून अनेक वेळा बांधकाम विभागास तसेच अतिक्रमण विभाग व विभागीय अधिकाऱ्यांना अर्ज देऊन सुद्धा पाठपुरावा होत नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. सन 2013 साली रस्ता खोदून तेथे भुयारी गटारीचे काम करण्यात आले होते. त्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी नवीन रस्ता बांधण्यात आलेला नाही. परिसरातील नागरिकांना रुग्णवाहिका येण्यासाठी रस्ता नाही. आग लागली तर अग्निशमन दल येण्यासाठी रस्ता नाही. पावसाळ्यात चिखलाचे साम्राज्य होत असल्याने नागरिकांना तसेच विद्यार्थ्यांना चिखलातून मार्ग काढावे लागते. कुणाच्या तरी मयत झाल्यास मयत खांद्यावर घेऊन रस्त्यापर्यंत यावे लागते आदी विविध समस्या या भागात आहेत. महात्मा ज्योतिबा फुले नगर व मातोश्री रमाबाई आंबेडकर या दोन्ही परिसरांना जोडणाऱ्या रस्त्यावर शासनाची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता रस्त्यालगत अतिक्रमण केलेले आहे. तरीही प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. आमच्या समस्यांबद्दल तोडगा काढला नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा नितीन सखाराम गायकवाड यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
फुलेनगरमधून मी सुशांत भोसले, इथला एक जागरूक नागरिक आहे. 2013पासून या ठिकाणी ड्रेनेज पाईपलाईनचं काम चालू झालं होतं. ड्रेनेज पाईपलाईनचं काम झाल्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेने रस्ता बांधला नाही. यापूर्वी एक चांगला रस्ता होता या परिसराला लाभलेला. या ठिकाणी रस्ता असल्यामुळं अग्निशामकची गाडी, वैकुंठ रथ, ॲम्ब्युलन्स येत होती. पण त्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेने ड्रेनेजची पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता झालेला नाही. मग या ठिकाणी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही गेल्या 5 ते 7 वर्षापासून वारंवार अर्ज देतोय आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, बांधकाम विभाग असेल या विभागीय अधिकारी असेल, या ठिकाणी आम्हाला फक्त आश्वासन आणि उडवाउडीचे उत्तर देते. कारण का आमच्या परिसरामध्ये नगरसेवक नाही म्हणून या ठिकाणी. आणि या ठिकाणी पावसाळ्यामध्ये अक्षरशः शालेय मुलांची, या ठिकाणी महिलांची खूप म्हणजे त्यांना जाण्या येण्यासाठी अडचण येत असती. म्हणजे या ठिकाणी चिखल असतो आणि या ठिकाणी 2013मध्ये काम स्थगित झाल्यानंतर नागरिकांचं म्हणजे भरपूर अडचणींना सामोरे जावं लागत आहे. एखाद्याची दुर्दैव, एखाद्याचा मृत्यू झाला तर या ठिकाणी वैकुंठ गाडी रस्त्यावर थांबवावं लागत आहे आणि एखाद्याची प्रेत घेऊन आम्हाला खांद्यावर घेऊन ती वैकुंठ रथमध्ये टाकत आहे. असं वाटतंय आम्ही एक नाशिक स्मार्ट सिटी आहे, परंतु नाशिक आम्ही स्मार्ट सिटी मानत नाही. कारण आमच्या या ठिकाणी असं वाटतं एक खेड्यागावात आलेलो आहे आणि या ठिकाणी आमच्या दुर्सोयी होत आहे. तर आम्ही प्रशासनाला अशी एक विनंती करतोय आणि एक आव्हान पण देतोय की या ठिकाणी रस्ता थोड्या दिवसात झालेला नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल सर्व परिसराच्या वतीने, महात्मा ज्योतिबा फुलेनगरच्या वतीने, मातोश्री रमाबाई आंबेडकरच्या नगरच्या वतीने. आणि या ठिकाणी रस्ता होता यापूर्वी, परंतु आता या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता एक रस्ता काही गायब झालेला आहे पूर्ण. आणि आता अतिक्रमण असेल काय असेल ते तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रशासनाने बघून घ्यावा, ही एक तुम्हाला विनंती आहे कळकळीची सर्व परिसराच्या वतीने.
2013 पासून हा रस्ता बंद आहे. महानगरपालिकेने काळजी घ्यावा आणि आमच्या म्हाताऱ्या माणसाची बी काळजी घ्यावा, शाळेच्या मुलांची. आणि मयत न्यायला जागा नाही, गाडी तिथं थांबती, रिक्षा आणायला जागा नाही, आमच्या मुलांना गाड्या न्यायला जागा नाही. हा रस्त्याचं काम लवकरात लवकर करावा, नाही केलं तर आम्ही आंदोलन करणार. जय भीम.
निर्भय महाराष्ट्र पार्टी, नितीन गायकवाड. गेल्या 12 वर्षापासनं मालधक्का रोडला जोडणारा जो फुलेनगरचा रस्ता आहे तो ड्रेनेजच्या कामामुळे स्थगित झाला होता, म्हणजे बंद झाला होता. जेणेकरून त्यांनी ड्रेनेजचं काम केलं, परंतु आमच्या परिसरामध्ये जो रस्ता बांधायचा होता ते काम त्यांनी काही केलेलेच नाही.